इतकी कशी निशब्द तू! कधी तरी मनाला खोलत जा. आणि फक्त डोळ्यांनी नको, तर शब्दांनी बोलत जा. शब्दांचे अर्थ खूप. कधी ते रुसलेले, कधी रागावलेले. या अर्थांना कधीतरी पूर्णविराम दे. आणि फक्त डोळ्यांनी नको, तर शब्दांनीही पूर्णविराम दे. शब्द असतात खर्च करण्यासाठी. ते नसतात दडवून ठेवण्यासाठी. डोळे सांगतील मनातील भावना, पण शब्दांनी खुलतील अजून त्या भावना. त्या भावनांना सांगायला शिक. तुझ्या शब्दांना बोलतं करायला शिक. आणि फक्त डोळ्यांनी नको, तर शब्दांनीही बोलायला शिक. शब्द प्रेमही करू शकता. शब्द वारही करू शकता. वेळेवर बोलले तर परक्याला आपलं करता. उशीर झाला तर आपल्या माणसालाही परकं करता. समजले तर खोलवर असता. न समजणाऱ्याला वरवर कळता. शब्दांना हसवायलाही जमतं. शब्दांना रुसणंही जमतं. तुझं रुसणं असं डोळ्यात का ठेवते आणि शब्दांना असं अबोल का ठेवते? शब्द असतात बंदुकीच्या गोळीसारखे. एकदा सुटले की सुटले. शब्दांना परत घेता येत नाही. आपल्या भावना पुसता येत नाही. वेळेवर बोलण्याचं सुख वेगळं असतं आणि वेळ निघून गेल्यावर बोलण्याचं दुःख वेगळं असतं. शब्दांनाही वेळेचं बंधन असतं. ते तू पाळायला शिक. आणि फक्त डोळ्यांनी नको, तर शब्दांनीही बोलायला शिक. शब्दांनी जग जिंकता येतं. समजणाऱ्याला मन जिंकता येतं. शब्द वाचणारे तर खूप भेटतील. समजणारे मात्र खूप कमी भेटतील. नाही समजलं तर सांगायला शिक. आणि तुझ्या शब्दांना बोलतं करायला शिक.